नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. Barshi तालुक्यातील मळेगाव येथे वैराग येथील अर्णव शैक्षणिक संकुलावर नुकत्याच पार पडलेल्या बार्शी तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेत पिंपरी प्रशालेच्या संघाने चारेतील कर्मवीर विद्यालयाचा संघाचा 7 गुणांनी पराभव करीत विजय संपादन केला. सलग तिसऱ्या वर्षी पिंपरी प्रशालेने तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत अजिंक्य राहून आपला दबदबा कायम राखला आहे. यामध्ये खेळाडू सोनवणे, शुभम काशी, अथर्व क्षीरसागर, प्रणव भोसले, प्रसाद कोळी, शुभम वायकर, प्रेम क्षीरसागर, आनंद कांबळे, सोहम हनवते, रियाज शेख, कुलदीप काशी, रत्नदीप झाडे यांनी उत्कृष्ट अशा खेळाचे प्रदर्शन करीत पिंपरी प्रशालेचा लौकिक वाढविला आहे. विजेत्या खेळाडूंना क्रीडा शिक्षक तानाजी गवळी यांचे मार्गदर्शन मिळाले. विजेत्या खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखा कोरके, संस्थेचे अध्यक्ष कपिल कोरके, अर्णव शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रवींद्र कापसे, सचिव डॉक्टर अमिता कोरके, डॉक्टर शीतल कोरके, मुख्याध्यापक विलास वळेकर, उपमुख्याध्यापक विशन मोटे, महादेव कुरुंद, रामेश्वर काशीद, सर्जेराव काशीद, विजया चव्हाण, श्रीकांत काशीद, सिद्धेश्वर पिसाळ, सुलभा काटमोरे यांच्यासह पिंपरी ग्रामस्थांनी अभिनंदन केले. धन्यवाद. आपण पाहत आहात टोला.